हा, हे बघा, तसंच आपल्याकडे मसाल्याचे डब्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत.
आणि दादा, हे काय मसाला?
अं, हे ढोक्यामध्ये पण दोन डिझाईन असतो आपल्याकडे.
अच्छा.
एक असा टाचे टाचे केलेला असतो आणि एक मशीनचा आपण मठार केलेला आहे, गोल ठशामध्ये केलेला आहे.
ओके. हा. अच्छा.
मस्त बारीक याच्यात अलग अलग प्रकार आणि डिझाईन आपण बनवलेला आहे.
छान.
समजा व्ही शेप, राऊंड शेप किंवा असा भरपूर प्रकार आहेत आपल्याकडे. स्पाइस बॉक्स याला म्हणतात. ड्रायफ्रूट वगैरे पण ठेवू शकतो किंवा खडा मसाला वगैरेसाठी पण आपण वापरतात.
हो, खूप छान.
ट्रान्सपरंट डबे, त्याला झाकणाला वरून ट्रान्सपरंट आहे.
बरोबर.
तसं आपण बघू शकतो याच्यात म्हणजे कसं आपण घातलं समजेल की.
आपल्याला समजेल. हा. मंडळी नमस्कार. wow Snehal मध्ये मी स्नेहल आज आलेली आहे kalyan westला बाजारपेठेतील Prabhat Kitchen मध्ये. इथे तुम्ही बघू शकताय सुंदर सुंदर असं स्टीलच्या भांड्यांचं कलेक्शन आहे, ते सुद्धा अगदी wholesale रेटमध्ये. दिवाळी स्पेशल खास इथे ऑफर्स आहेत, त्या ऑफर्स काय काय आहेत हे जाणून आता घेऊया आपण. सोनू, दिवाळी स्पेशल काय काय आणलंयस?
हा, दिवाळी स्पेशल आता आपल्याकडे आलेला आहे. स्पेशल आपण या वर्षी बनवलेलं आहे मठारमध्ये क्वार्टर प्लेट आहेत.
अच्छा. अच्छा, हे म्हणजे ठोकेवाले ना?
हा, ठोकेवाले आहेत.
हा.
याच्यात कसं ठोक्यामध्ये पण दोन डिझाईन असतो आपल्याकडे.
अच्छा. अच्छा.
एक असा टाचे टाचे केलेला असतो आणि एक मशीनचा आपण मठार केलेला आहे, गोल ठशामध्ये केलेला आहे.
ओके. हा. अच्छा.
मस्त बारीक डिझाईन केलेलं आहे.
अच्छा, मग ह्याचं आपल्याकडे काय आहे?
हा हा, याच्यात आपल्याला पूर्ण dinner set पाहिजे तर पूर्ण dinner set पण घेऊ शकतो किंवा आपण कस्टमाइज करून पाहिजे, समजा दोन ताट, वाटी, डिश, ग्लास आपण तसा पण करून देऊ.
पूर्ण dinner set आहे का? जसं पाहिजे. हा. अच्छा.
अं, आणि दुसरा आहे आपल्याकडे हा प्रिंट वाले, लेझर प्रिंट याला म्हणतात. आणि याच्यात पण आपल्याकडे अं, ताट, वाटी, डिश, ग्लास या प्रकारची भांडी आहेत त्याच्यात.
हे
अं, दुसरा साईज छोटी मोठी मध्ये पाहिजे तरी पण अवेलेबल आहेत.
हे
हा, आणि दुसरा हा आहे की आपला बेसिक डिझाईन शिलोटा त्याला म्हणतात. दुसरा याच्यात प्लेन पाहिजे मला तर प्लेन मध्ये पण आहे, हे बघू शकतो आपण.
हे बघा, प्लेन आहे.
हा प्लेन आहे आणि याच्यात पण तुम्हाला अं, भरपूर साईज अवेलेबल आहे आपल्याकडे. आणि प्लेन मध्येच आपण मठार मध्ये पण केलेलं आहे, हे आपण बघू शकतो.
आणि हे? अच्छा. ओके, खूप छान.
हा,
तर हे झालं आपल्याकडे ताट. त्याचप्रमाणे आपल्याकडे वाट्या आहेत, छोटे छोटे बोल्स आहेत, पेले आहेत, छोटे छोटे डब्बे आहेत, देवाची भांडी आहेत.
हो, हा, हो, हे बघा, याच्यात आपण नाश्ता करायला हे प्लेट्स आहेत, पोहे वगैरे खाऊ शकतो.
अच्छा, हे पण छान आहेत. वाव, सुरेख छान आहेत.
मस्त बाउल्स आहे.
हे बघ.
अं, हे व्हेज बाउल आहेत आणि हा स्वीट डिश आहेत.
अच्छा. हम्म.
दुसरा याच्यात तुम्हाला प्लेन पाहिजे असेल, समजा एकदम प्लेन, तर प्लेन पण आहेत. एक्स्ट्रा डीप मध्ये आपण बनवलेले आहे. आणि तुम्हाला समजा पसरट किंवा कमी डीप वगैरे मध्ये पाहिजे असेल ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके. हम्म, खूप छान.
आणि दुसरे ग्लास पण आहे आपल्याकडे मठार डिझाईन, हे बघू शकतो.
ग्लास पण आहेत. वाव,
याच्यात अलग अलग प्रकार आणि डिझाईन आपण बनवलेलं आहे.
छान.
समजा व्ही शेप, राऊंड शेप किंवा असा भरपूर प्रकार आहेत आपल्याकडे. अं, अजून हे बघू शकता आपण.
वाव, सगळे वेगवेगळे आहेत ना.
हा, मस्त छान डिझाईन आहे.
हा, हे बघ, ह्याचा शेप बघा किती छान आहे.
छान.
सुरेख, अगदी मस्त.
आणि हे बघा,
हे बघा, इथे आपण लावूया ना.
हा सिल्वर टच आहेत आणि हा प्लेन.
हे बघ, हे बघ.
वेगवेगळ्या प्रकारचे हे बघा ग्लासमध्ये शेप आहेत आपल्याला दिसत आहेत.
हा, तसेच आपल्याकडे स्टीलच्या जगमध्ये पण खूप व्हरायटी आहेत. आपण हे बघू शकतो, सिल्वर टच मध्ये आहेत, दुसरे ब्रॉड मध्ये आहेत.
हे छान आहे ना याचा आकार, हे बघा सुरेख मस्त
हा, आणि याच्यात एक एक्स्ट्रा आणि प्रीमियम क्वालिटीचं आपण जग बनवलेलं आहे स्टीलचं, आपण ह्या बघू शकतो. तो छान डिझाईन केलेलं आहे.
डिझाईन आहे ना ही त्याच्यावर. हा मस्त छान सुरेख. म्हणजे आपल्याकडे वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये खूप आहेत.
हा, पॅटर्न आहेत.
हा आणि दादा हे काय मसाला,
हा, हे बघा, तसंच आपल्याकडे मसाल्याचे डब्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत. हे काचच्या झाकणवाला आहे, याला आपण ऑरेंज शेप म्हणतात ब्रॉड मध्ये. मला प्लेन पाहिजे असेल तर प्लेन पण आहे, हे आपण बघू शकतो.
मग ह्याच्यामध्ये साईजेस आहेत का
हा, याच्यात पण तुम्हाला तीन चार साईज अवेलेबल आहेत.
ह्याची? एक मिनिट, ह्याची प्राइस काय आहे?
प्राइस येतात साडेचारशे पासून आहेत, जसं आपण साईज तसा आहे.
घेऊ तसं. अच्छा,
आणि प्लेन पाहिजे असेल तर हे आपण बघू शकतो, प्लेन मधले आपले बेसिक मॉडेल आहेत. किंवा आता आपण जे नवीन ट्रेंडिंग मध्ये चाललेलं आहे स्क्वेअर मध्ये स्पाइस बॉक्स याला म्हणतात, ड्रायफ्रूट वगैरे पण ठेवू शकतो किंवा खडा मसाला वगैरे पण आपण वापरतात.
खूप छान.
हे नऊ वाटीचं आहे, याच्यात तुम्हाला सहा वाटी, चार वाटी आणि नऊ वाटी हे तीन प्रकारचे आपल्याकडे अवेलेबल आहेत.
मग ह्याची ह्याची स्टार्टिंग रेंज काय आहे?
याची स्टार्टिंग रेट दोन हजार बावीसशे असं आपण घेणार तसा त्या रेंज मध्ये अवेलेबल आहे.
अच्छा. आणि दादा हे काहीतरी मला युनिक दिसत आहेत.
हा, हे जे आपले डबे आहे, आपण आपण कसा पहिले वापरायचे आपले साधे स्टीलचे बेसिक डबे डिझाईन वाले किंवा प्लेन मध्ये. आता आपण बनवलेला आहे ट्रान्सपरंट डबे, त्याला झाकणाला वरून ट्रान्सपरंट आहे.
बरोबर,
तसं आपण बघू शकतो याच्यात म्हणजे कसं आपण घेतलं समजेल की याच्यात कुठे उघडा नको आहे.
आपल्याला समजेल. हा, म्हणजे प्रत्येक वेळेला झाकण उघडून आपल्याला बघायची गरज नाही.
याच्यात ब्रॉड पाहिजे तर ब्रॉड आहे किंवा असा टॉल मध्ये पाहिजे असेल हे आपण बघू शकतो. कमीत कमी जागेत आपण हे ट्रॉलीमध्ये किंवा किचनच्या ओट्यावरती ठेवू शकतो.
हा,
हे विंडो डब्बा आहे.
तर सोनू ह्याची अप्रॉक्स रेंज काय जाते?
हा हा याची अप्रॉक्स रेंज आपल्याकडे साडेपाचशे, सातशे, आठशे असा साईजच्या हिशोबाने आहे.
अच्छा,
आणि याच्यात हा पण एक प्रकार आहे एल शेप मध्ये, मस्त चांगलं आहे.
हम्म, छान सुरेख.
जेबीएल कंपनीचे Steel वगैरेची एकदम चांगली क्वालिटी आहे, हे आपण बघू शकतो.
हम्म.
याच्यात पण तुम्हाला तीन साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत.
तर हे झालं आपल्याकडे dinner set, लंच सेट, त्याचबरोबर वेगवेगळ्या टाईपचे डबे, मसाल्याचे डबे.
हा
ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे काय काय आहे?
हा याच्या आपल्याकडे आपल्याकडे भरपूर समजा स्क्वेअर मध्ये प्लेट पाहिजे किंवा बाउल्स पाहिजे, मठार मध्ये वाटी, डिश, ग्लास, आपण जसं आपण म्हणजे दोन पीस किंवा चार पीस आपण कस्टमाइज करून तुम्हाला हा pateli वगैरे मध्ये पाहिजे तर त्याच्यामध्ये स्टीलचा पण आहे किंवा खाली कोपर लागलेला असतो तो पण अवेलेबल आहे.
pateli वगैरे पण आहे. अच्छा, हा तसे पण आहेत. तांब्या, लोटा वगैरे सगळं.
हा, ते पण अवेलेबल आहे. किंवा आपले जे आता नवीन चालतात ते ट्रिपलायची भांडी त्याच्यात पण हा त्याच्यात पण अवेलेबल आहेत.
अच्छा, ट्रायप्लाय पण चे आहेत. अच्छा, तर मंडळी बघू शकताय खूप सुंदर असं कलेक्शन आहे आणि सगळं wholesale रेटमध्ये आपल्याला मिळणार आहे. तर दिवाळीची shopping करायची असेल, कोणाला गिफ्ट द्यायचे असेल, तर तुम्हाला दिवाळीची shopping करायची असेल, कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर कल्याणच्या बाजारपेठेतील प्रभात किचन मध्ये सगळ्यांनी नक्की या. सोनू, छान अशी इन्फॉर्मेशन दिलीस, त्याच्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तर मंडळी, कसं वाटलं प्रभात किचन मधील स्टीलचं कलेक्शन? खूप सुंदर कलेक्शन आहे आणि भरपूर साऱ्या दिवाळी ऑफर्स देखील आहेत. या ऑफर्सचा फायदा घेण्यासाठी बाजारपेठ रोड येथील प्रभात किचन मध्ये नक्की या. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.